आज शनिवार 14 डिसेंबर 2024. मत्तयलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पर्वतावरून खालती येत असताना शिष्यांनी येशूला विचारले, मग एलिया यायला हवा असे शास्त्री कसे म्हणत? येशूने उत्तर दिले, एलिया येईल आणि सारे काही स्थिरस्थावर करील. पण मी तुम्हाला सांगतो, एलिया केव्हाच आला आहे, पण लोकांनी त्याला ओळखले नाही. त्यांनी आपल्या मर्जीनुसार त्याला वागविले. मानवपुत्रालाही त्यांच्या हातून तसेच भोगावे लागेल. येशू बाप्तिस्मा करणारा योहानाविषयी बोलत आहे हे तेव्हा कुठे त्यांच्या लक्षात आले. चिंतन. सिराख या जुन्या करारातून घेतलेल्या पुस्तकात तसेच शुभवर्तमानकार मत्तय याच्या सुवार्तेमधून घेतलेल्या आजच्या शुभवर्तमानात एलिया संदेष्ट्याचा उल्लेख आहे. कोण होता हा एलिया संदेष्टा? यहुदी समाजात एलिया संदेष्ट्याच्या आगमनाविषयी बराच बोलबाला होता. एलिया संदेष्ट्याच्या पुनरागमनाविषयी यहुदी समाजात फार मोठी उत्सुकता होती. त्या समाजात जिथे बाळाच्या सुंतेची विधी असे त्या ठिकाणी एक खुर्ची रिकामी ठेवण्याचा प्रघात होता. कोणासाठी तर येणाऱ्या एलियासाठी. तसेच वल्हांडण सणात द्राक्षरसाचा शेवटचा प्याला पिण्याअगोदर घरधनी एखाद्या लहान मुलाला घरचा दरवाजा उघडण्यास सांगे व एलिया आला आहे का याची खतरजमा करायला सांगत असे. मुलाने नकारार्थी उत्तर दिल्यास घरधनी तो पेला स्वतः प्राशन करीत असे. ख्रिस्ती धर्मीयांसाठी योहान बाप्तिस्माच्या रूपाने एलियाचे आगमन एव्हाला झाले आहे असे प्रभू येशू सांगतो. त्यांच्या आगमनाने, जॉर्डन नदीकाठी त्याने केलेल्या प्रायश्चित्ताने व शेवटी हेरोदच्या कोठडीत यातना भोगून शेवटी कंठस्नान केल्याने त्याने प्रभू येशूच्या आगमनाची सुवार्ता घोषविली.